नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तीला ज्यांनी आपल्या शास्त्रीय ज्ञानाच्या बळावर सत्याचा शोध घेतला आणि अखेरीस मोक्षाच्या मार्गावर पदार्पण केले. नाशिकच्या वैशाली संदीप गडाख या व्यवसायाने डॉक्टर असलेल्या व्यक्तीने आपल्या आयुष्यातील एक अनोखा प्रवास पार केला आहे. वैशालीजी लहानपणापासून पारंपरिक सण आणि देवपूजा करत होत्या, परंतु त्यांची अध्यात्मात गाढ रुची होती. त्यांना नेहमी वाटत होतं की खरा परमेश्वर कोण आहे, आपल्याला तो कधी आणि कुठे भेटणार. त्यांच्या आईने संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकायला सांगितले आणि तिथून त्यांच्या जिज्ञासेचा प्रवास सुरू झाला. डॉक्टर असूनही त्यांनी संत रामपालजी महाराज यांचे ज्ञानगंगा पुस्तक वाचले, सत्संग अभ्यासले आणि या भक्तीमागील शास्त्रसिद्ध पुरावे तपासले. काही दिवसातच त्यांना जाणवले की हे ज्ञान संपूर्णपणे प्रमाणित आहे आणि सत्य आहे. त्यांच्या अभ्यासानंतर त्यांना खात्री पटली की संत रामपालजी महाराजच एकमेव तत्वदर्शी संत आहेत. गुरुदीक्षा घेतल्यानंतर त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल म्हणजे त्यांची शारीरिक व्याधी पूर्णपणे बरी झाली. ऑटो इम्युन्युरायटिस या आजाराने त्या संपूर्णपणे बेडरेस्टवर होत्या. जवळजवळ सात आठ वर्षे त्या वेदनांमध्ये होत्या. पण नामदीक्षा घेतल्यानंतर त्यांचा आजार हळूहळू बरा होऊ लागला आणि महिनाभरातच त्या संपूर्णपणे स्वतः चालू लागल्या. त्याचप्रमाणे त्यांना प्रचंड ॲसिडिटीचा त्रास होता, परंतु नामदीक्षेनंतर ॲसिडिटी पूर्णपणे बरी झाली. या चमत्कारिक बदलांमुळे त्यांना समजले की हा खरा मोक्षमार्ग आहे आणि हे ज्ञान संपूर्ण सत्य आहे. एका डॉक्टरने स्वतःच्या ज्ञानाचा वापर करून हे सत्य कसे शोधले, त्यांच्या आयुष्यातील हा अनोखा प्रवास काय होता आणि त्यांना नेमके कोणते अनुभव आले, चला ऐकूया स्वतः वैशाली संदीप गडाख यांच्या शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
वैशाली संदीप गडाख.
आपण कुठून आलात?
नाशिक, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी व्यवसायाने डॉक्टर आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा बारा जानेवारी दोन हजार तेवीस साली घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
मी जे पारंपरिक सण समारंभ आहे, पारंपरिक जे आपले देवी देवता आहे त्यांची भक्ती करत होती, पण स्पेसिफिक असं काही नाही.
संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला माहिती कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांची माहिती ही माझी आई सत्संग बघत असे, त्याच्यामार्फत कळाली. आणि तेव्हा आईने सांगितलं की म्हणजे मी स्वतः भरपूर आध्यात्मिक आहे आणि मला नेहमी असं वाटायचं की आपल्याला परमेश्वर भेटावं. म्हणजे मी जरी डॉक्टर असली तरी मी खूप स्पिरिच्युअल आहे. आणि आईने मला सांगितलं होतं की एक एक सत्संग तिने बघितला होता, त्याच्यामध्ये एक इंजिनियर होता मुलगा आणि तो नरेंद्र महाराजांची भक्ती बऱ्याच वर्षापासून करत होता, जे महाराष्ट्रातले अतिशय फेमस संत आहेत, पण त्याला कुठलाही लाभ ह्या भक्तीने झाला नाही. आणि जेव्हा त्यांनी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली त्याला भरपूर लाभ सुरू झाले आणि हे ऐकल्यानंतर मी ही गुरुदीक्षा घेतली.
जसं तुम्ही सांगत आहात की आपण पेशाने डॉक्टर आहात आणि डॉक्टर म्हटलं की कुठे ना कुठे विज्ञानाकडे त्याचा जास्त कल असतो आणि अध्यात्माकडे त्याची अतिशय म्हणजे रुची नसते, परंतु या विपरीत आपली जी रुची आहे ही अध्यात्माकडे आहे आणि आपण डॉक्टर असूनसुद्धा संत रामपालजी महाराजांचा मार्ग का निवडला?
मी संत रामपालजी महाराजांची जेव्हा दीक्षा घेतली तोपर्यंत मला हे नॉलेज काही माहिती नव्हतं, पण त्यांची दीक्षा घेतल्यानंतर मी त्यांचे कंटिन्यू सात दिवस त्यांचे सत्संग बघत होते. त्यांचं ज्ञानगंगा हे पुस्तक मी पूर्ण वाचून काढलं एका दिवसामध्ये आणि त्यांचे पेशंटचे अनुभव हे म्हणजे अगदी मी वेड लागल्यासारखं आठ दिवस बघत होते. मी पूर्ण त्या ज्ञानाने हिप्नोटाईज झाले होते आणि मला एवढं आश्चर्य वाटत होतं की एवढं अनमोल ज्ञान आणि हे आपल्यापासून इतके वर्ष म्हणजे लपून ठेवलं गेलेलं होतं किंवा हे आपल्याला माहिती नव्हतं. आणि मी अतिशय म्हणजे हिप्नोटाईज होऊन ते वाचत होते आणि मी अक्षरशः मला शहारे येत होते. म्हणजे त्यांचा एक एक सत्संग, पेशंटचे अनुभव हे इतकं अद्वितीय ज्ञान आहे की मी त्यामध्ये म्हणजे मला खूप छान वाटत होतं की ही भक्तिमार्ग मला मिळाला आणि मी त्यासाठी पूर्णतः मी खूप मला शांती मिळाली ते ज्ञान वाचून. मी अजून एक गोष्ट सांगू इच्छिते की आपण कुठल्याही शास्त्राचं जेव्हा शिक्षण घेतो तेव्हा त्यामध्ये असंख्य दाखले असतात, पुरावे असतात, प्रमाण असतात आणि मग तेव्हा आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि त्याचा अभ्यास करतो. त्याचप्रमाणे मी हे जे स्पिरिच्युअल ना नॉलेज आहे संत रामपालजी महाराजांचं ते ते प्रत्येक सत्संगामध्ये सगळे ग्रंथ खोलून दाखवतात. वेद, भगवद्गीता, पुराण हे सगळं उघडून त्याचे शास्त्रोक्त दाखले देतात, प प्रमाण देतात आणि हे सर्व मी कन्फर्म केलं. त्याचा जवळजवळ महिनाभर अभ्यास केला आणि हे जे सांगतायत ते खरं आहे की नाही हे प्रथम मी स्वतः कन्फर्म केलं आणि नंतर मला अतिशय म्हणजे शॉकिंग होतं माझ्यासाठी की हे नॉलेज अतिशय खरं आहे आणि ते आपल्याला आत्तापर्यंत माहिती नव्हतं. हे सर्व ज्ञान मी स्वतः कन्फर्म केलं आणि नंतर मी ह्या भक्ती मार्गात मार्गावर विश्वास ठेवला.
जसं तुम्ही सांगता आहात की प्रत्येक शास्त्रामध्ये काही ना काही प्रमाण असतात, काही दाखले असतात, पुरावे असतात आणि त्याच्यावरच विश्वास ठेवून आपण त्याचं अध्ययन करतो. त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजसुद्धा साधकाला जी भक्ती देतात ते पूर्णपणे शास्त्रोक्त आहेत आणि जे आपले हिंदू धर्माचे म्हणा किंवा कुठल्याही धार्मिक ग्रंथाचे जे पुरावे देतात, जसं गीता आहे, वेद आहे, पुराण आहेत, गुरुग्रंथ साहेब आहे, बायबल आहे, या सगळ्या धर्मग्रंथाचे ते पुरावे देतात आणि प्रमाणित भक्तिविधी साधकाला देतात. म्हणूनच आपल्याला ती पटली आणि आपण त्यांच्या शरणात आलात. तर मला विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारली त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आले, व्यक्तिगतरित्या किंवा आपल्या शारीरिक, मानसिक, आर्थिक स्वरूपात आपल्याला काय काय अनुभव संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आलेत?
सर्वात प्रथम मला शारीरिक लाभ झालेला आहे. मी स्वतः एक डॉक्टर आहे, पण मी मला एक आजार होता ऑटोइम्युन न्यूरायटिस. त्या आजाराने मी जवळजवळ पूर्ण बेडरिडन होते. जवळजवळ सात आठ वर्ष मला हा त्रास होता. त्याच्यामुळे माझ्या शरीरा पूर्ण शरीराची आग व्हायची आणि मी काही काम वगैरे करू शकत नव्हते. पण जेव्हा मी दीक्षा घेतली, मला जवळजवळ महिनाभरामध्ये ह्या दीक्षा घेतल्यानंतर भरपूर फरक वाटायला लागला. मी चालायला लागली, स्वतःची गाडी ड्राईव्ह करायला लागली, घरातली सर्व कामं करायला लागली. तसेच मला प्रचंड ॲसिडिटीचा त्रास होता. म्हणजे मी तिखट तर खाऊच शकत नव्हते, पण मी फक्त दूध पोळीवर चार पाच वर्ष होते पूर्ण. आणि जेव्हा मी ही दीक्षा घेतली त्याच्यानंतर मला सगळं खाता यायला लागलं आणि माझा ॲसिडिटीचा त्रास हा बऱ्यापैकी कमी झाला आणि मला त्याच्यातून खूप जास्त रिलीफ मिळाला. हा मला शारीरिक लाभ झाला. त्यांचे जे मंत्र आहेत ते अतिशय म्हणजे ओरिजिनल मंत्र आहेत, खरे मंत्र आहेत, जे मोक्षाचे मंत्र आहेत आणि त्याच्याने आपल्याला आजारातसुद्धा फरक पडतो. नंतर जेव्हा मी हे पूर्ण ह्या ज्ञानाचा अभ्यास केला तेव्हा मला समजलं की हा एकमेव मोक्षाचा मार्ग आहे. संत रामपालजी महाराज हे एकमेव पृथ्वी तलावर तत्वदर्शी संत आहेत, जे मोक्षाचा मार्ग सांगतात, मोक्षाचे खरे मंत्र देतात आणि आपल्याला ही सद्भक्ती करून आपल्याला मोक्ष देतात. हा एक मोठा फायदा झाला आणि त्याच्यामुळे मला प्रचंड शा मानसिक शांती मिळाली की आपल्याला परमात्मा भेटला आणि परमात्म्याचा शोध इथे थांबला. त्यामुळे मला प्रचंड मानसिक शांती मिळाली.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे जी काही ऑथेंटिक सद्भक्ती संत रामपालजी महाराज देत आहेत, प्रमाणित भक्ती साधना साधकाला देत आहेत, त्यामुळे साधकाला बरेचसे लाभ होतात आणि आपल्यालासुद्धा त्यातून बरेचसे लाभ प्राप्त झालेत. जी काही शारीरिक व्याधी होती आपल्याला तीसुद्धा दूर झाली आणि खऱ्या अर्थाने आपल्याला परमात्मा कळाला आणि मानसिक आपल्याला स्थैर्य प्राप्त झाले. तर आपल्या ह्या अनुभवातून आपले जे सहका सहकर्मचारी किंवा आपले जे सह डॉक्टर होते, त्याचप्रमाणे आपल्या ज्या आप्तेष्ट आहेत, नातलग आहे आणि जो समाज बांधव आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
मी सर्व समाजाला सांगू इच्छिते की संत रामपालजी महाराजांचे जे सत्संग आहेत ते तुम्ही ऐका, त्याच्यात जे ज्ञान आहे ते समजून घ्या. ते शास्त्रोक्त ज्ञान आहे, ते भगवद्गीता, वेद, पुराण ह्या सर्वांवरून ते दिलेलं आहे. त्याच्यामुळे हे ज्ञान तुम्ही स्वतः कन्फर्म करा आणि हे ज्ञान तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि ह्या भक्तिमार्गात या, कारण हे मोक्षाचा हा एकमेव मार्ग आहे आणि संत रामपालजी महाराज हे एकमेव तत्वदर्शी संत आहेत जे भगवद्गीतेत सांगितलेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हा मार्ग स्वतः ह्या मार्गात येऊन नामदीक्षा घ्या असं मी सर्व समाजाला आवाहन करेल.
जसं तुम्ही आज समाजाला आवाहन करत आहात की एकदा तरी समाजाने संत रामपालजी महाराजांचं ज्ञान समजून घ्यायला हवं, ते जे काही आज समाजाला शास्त्रोक्त भक्ती सांगत आहेत ती भक्ती समजून घ्यायला पाहिजे. आणि ह्या जर आपल्या बोलण्यावर एखाद्या साधकाला विश्वास बसत असेल आणि त्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावयाची असेल तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
जेव्हा सत्संग असतात संत रामपालजी महाराजांच्या टी व्हीवर, तर त्याच्याखाली काही नंबर्स फ्लॅश होत असतात. त्या नंबरला फोन करून तुम्ही तुमच्या नजीकच्या नामदान केंद्राशी संपर्क साधू शकतात आणि ते तुम्हाला पूर्ण माहिती देतील आणि हा मार्ग सांगतील.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलवर सत्संग प्रसारित होत असतात आणि सत्संग प्रसारित होत असताना टी व्ही चॅनलवर काही नंबर फ्लॅश होतात, त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जिल्ह्यामध्ये जवळचं जे काही नामदान केंद्र आहे त्याचा पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांचा गुरुमंत्र किंवा गुरुदीक्षा घेऊ शकतो. तर मला हे विचारायचं आहे की ज्यावेळेस साधकाला ते नामदीक्षा घ्यायची आहे तर त्यावेळेस तो साधक त्या नामदान केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी त्याला किती पैसे मोजावे लागतात, किंवा तुम्हीसुद्धा संत रामपालजी महाराजांची जेव्हा गुरुदीक्षा घेतली तेव्हा तुम्हीसुद्धा किती त्या ठिकाणी पैसे मोजले होते जेणेकरून तुम्हाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मिळाली?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा ही पूर्णपणे निःशुल्क मि असते आणि त्या त्यासाठी लागणारे सर्व भक्तिमार्गासाठी लागणारे सर्व पुस्तकं किंवा जे काही साहित्य असेल ते सर्व निःशुल्क आपल्याला मिळतं आणि मलाही नामदीक्षा घेण्यासाठी कुठलाही पैसे लागलेले नाहीत.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.